हिंदीला विरोध नाही, पण हिंदीची सक्ती आम्ही लादू देणार नाही, उद्धव ठाकरे. सध्या संपूर्ण राज्यात पहिली पाचच्या वर्गापासूनच हिंदी भाषा सक्तीची करण्यावरून जबरदस्त राजकारण सुरू झालं आहे. खरं तर राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार राज्यात त्रिभाषा सूत्र लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे आणि या विरोधात आज आझाद मैदान परिसरात आंदोलन करत शिवसेना ठाकरे गटाकडून राज्य सरकारने काढलेल्या हिंदी सक्तीच्या GRची प्रतिकात्मक होळी करण्यात आलेली आहे. यानंतर या मुद्द्यावरून आता 5 तारखेला मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चात ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा आहे. या संदर्भात बोलताना 5 जुलैचा मोर्चा केवळ भव्य मोर्चा नसेल तर महाभव्य मोर्चा असेल. तसेच हिंदीला विरोध नसला तरी हिंदीची सक्ती आम्ही लादू देणार नाही असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. ते मुंबईत पत्रकारांसोबत बोलत होते. उद्यापासून राज्य सरकारचे विधिमंडळाचे अधिवेशन सुरू होत आहे. त्याचपूर्वी ठाकरे गटाने हे आंदोलन केलेलं आहे. या संदर्भात बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, आम्ही सरकारवर कसलाही दबाव आणू इच्छित नाही, आम्ही हे स्वीकारतच नाही. त्यामुळे एखादी गोष्ट ते लादत असतील तर आम्ही आमच्या वतीनं हा विषय संपवला आहे. आम्ही या GRची होळी केली आहे, त्यामुळे आता तो GR आहे असं मानण्याचं कारण नाही. मी वारंवार म्हटलं आहे की हिंदीला विरोध नसला तर हिंदीची सक्ती आम्ही लादून घेणार नाही, लादू देणार नाही.
आणू पाहतात की हा अध्यादेश मागे घ्या.
दबाव नाही, आम्ही दबाव आणू इच्छित नाही, आम्ही हे स्वीकारतच नाही आहोत. त्याच्यामुळे एखादी गोष्ट ते जर का लादणार असतील तर आम्ही आमच्या वतीने हा विषय संपवलेला आहे. आम्ही GRची होळी केलेली आहे, त्याच्यामुळे आता तो GR आहे असं मानण्याचं कारण नाही. कारण एखादी गोष्ट जसं मी वारंवार सांगितलं की हिंदीला विरोध नसला तरी हिंदीची सक्ती आम्ही लादू देणार नाही.
नाही, पण उद्धवजी 5 जुलैला मोर्चाची हाक आहे, पण आज सकाळी उपमुख्यमंत्री ajitpawar असं म्हणाले आहेत की मोर्चा काढण्याची वेळ येऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत.
5 जुलैला आनंदाची गोष्ट आहे, कोणतरी एक धाडस दाखवतोय, सगळेच जण गुलाम झालेले नाहीयेत, त्याच्याबद्दल कौतुक आहे. आणि मोर्चा कशासाठी काढावा लागतो आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं नाहीये. मराठीमध्ये, महाराष्ट्रामध्ये मराठीवरती हा जो काही अत्याचार होतोय आणि तो सगळ्या भाषेतल्या मुलांना, मी असं म्हणेन की सगळ्यांचीच मुलं त्या वयातून मोठी होत असतात, त्यांच्या त्या मनावरती त्या वयामध्ये किती आपण भार टाकणार हा सुद्धा एक मोठा विषय आहे.
नाही, पण उद्धवजी असं म्हटलं जातंय की हालचाली सुरू आहे हा अध्यादेश मागे घेण्यासाठी आणि कदाचित एक समिती स्थापन केली जाईल तज्ज्ञांची आणि त्यानंतर मग काही अंतिम निर्णयावर सरकार येऊ शकतं असंही म्हटलं जातंय.
मग त्यावेळेला आम्ही अभ्यासगट केला होता, तो त्याच्याचसाठी होता, पण त्या अभ्यासगटाचं पुढे काय झालं हा याचं कोणी काय सांगत नाहीये. एक देखील बैठक त्याची झाली नाही आणि कोणी अभ्यास न करता हा निर्णय अचानक लादला का गेला, हा कोणी लादला, कोणाचा हा दुराग्रह आहे, हे सुद्धा ajitpawar यांनी जाहीर केलं तर बरं होईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.